जय भीम. मी आपल्यासमोर एक आपले कवी, गायक आणि प्रबोधनकार माधव वाडवे यांचं हे गीत सादर करत आहे, तर ऐका मग. जशी वासराची गाई तशी पाडसाची माई, जशी वासराची गाई तशी पाडसाची माई, नवकोटीची ती आई धन्य भीमाची रमाई, नवकोटीची ती आई धन्य भीमाची रमाई, भीमाची रमाई धन्य भीमाची रमाई. पती परदेशी असता हरली ना कधी, लुगड चोळी अंगावरती राहणी साधी. पती परदेशी असता हरली ना कधी, लुगड चोळी अंगावरती राहणी साधी. अरे चटणी भाकर खाई फिकी वाटते मलाई, अरे चटणी भाकर खाई फिकी वाटते मलाई. नवकोटीची ती आई धन्य भीमाची रमाई, नवकोटीची ती आई धन्य भीमाची रमाई, भीमाची रमाई धन्य भीमाची रमाई. घोर संकटाशी करुनिया मात, शिक्षणात पतीला दिली भारी साथ, शिक्षणात पतीला दिली भारी साथ. घोर संकटाशी करुनिया मात, शिक्षणात पतीला दिली भारी साथ. कठोर परिश्रमाने, कठोर परिश्रमाने केली कष्टाची कमाई, कठोर परिश्रमाने केली कष्टाची कमाई. नवकोटीची ती आई धन्य भीमाची रमाई, नवकोटीची ती आई धन्य भीमाची रमाई, भीमाची रमाई धन्य भीमाची रमाई, भीमाची रमाई धन्य भीमाची रमाई. घरामध्ये घरामध्ये सर्वांचा करती आदर, डोक्यावरचा कधी ना ढळला रे पदर.
घरामध्ये सर्वांचा करती रे आदर, आणि डोक्यावरचा कधी ना ढळला रे पदर. महेंद्रा महेंद्रा माता इतिहास देतो ग्वाही. अरे महेंद्रा रमाचा इतिहास देतो ग्वाही. नवकोटीची ती आई धन्य भीमाची रमाई. नवकोटीची ती आई धन्य भीमाची रमाई. भीमाची रमाई, धन्य भीमाची रमाई. जशी वासराची गाई तशी पाडसाची माई. नवकोटीची ती आई धन्य भीमाची रमाई. भीमाची रमाई, धन्य भीमाची रमाई. जय भीम, जय माता रमाई.